बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण बारावे. नाना, मूळ मुद्द्याचं बोलू. पैशाची काय जुळणी होईल का? लय नाही, दहा हजाराची गरज होती. जुनं पहान इंजान घेतो, वर्षाच्या आत माघारी परत देतो. तुका दादा म्हणाला. तो काय द्यायचा हाय फाटक्या अंगाचा, कधी दमडी कमवत नाही, माझीच दारू पिऊन सगळ्यांना दौंडी देत बसतोय. दादा, मी तुम्हाला उद्या पाच हजार रुपये देते, त्यांनी पण उद्या पाच हजार रुपयांचा मेळ घालून तुम्हाला आणून द्यायचं. त्याला पैसा कमवायची अक्कल हाय, जेवढं कमवतंय तेवढं जुगारात घालवतंय. उद्या घरी येताना पाच हजार रुपये आणायचं तरच यव्वाकडे यायचं, नाहीतर बोंबलत फिरायचं. बघूया तुला कोण पोचतंय ते. मी म्हणून तुला थारा दिला आहे, उद्या पहिलं दादाचं काम करायचं. यव्वा नानाला तंबी देत म्हणाली, अगं पण उद्याच लगेच पाच हजार रुपये कसं कमवायचं? नाना हतबल होऊन म्हणाला, ते पण मीच सांगू काय? जुगार रंगात आला म्हणजे पोलिसांची रेड पडली म्हणत ओरडायचं. साले जुगारी डरपोक पोलिसांचे नाव घेतले की टिरीला पाय लावून पळत सुटतील. सगळ्यांचं पैसं गोळा करायचं आणि आरामात यायचं. यात काय लाडीला बाडी नाही, चोरी नाही की शिंदळकी नाही. चांगल्या कामासाठी कधीतरी हातचलाकी करायची. दादा, तुम्ही बिंदास्त झोपा. तू पण झोप, निम्मी रात सरल. थोड्या वेळानं पहाट होईल. पहाटेच खोकत खोकत येणारी, रात्रीच्या सकाळी उतारा घेणारी माणसं येते आली. दारूत पाणी घालून आजची कमाई दुप्पट करणार. दादा गावाकडे विहिरीवर इंजान बसवणार, त्यासाठी आपल्यापर्यंत आपण हातभार लावायचा. असा विचार करीत यव्वा बाहेरच्या खोलीत आडवी झाली. यव्वानं सकाळी दहा वाजेपर्यंत पाच हजारांची जुळणी केली. तुकादादाला जेवायला वाढलं आणि म्हणाली, हे येतीलच, तुम्ही जेवून घ्या. ते आले म्हणजे तुम्हाला गाडीला बसवतील. खाली मान घालून तुका पोटभर जेवला. एवढ्यात नान्यानं पोलीस रेडची बतावणी करून जुगार अड्ड्यावरनं सहमद्या नोटा गोळा करून आणल्या. यव्वाची युक्ती कामी आली होती म्हणून नानाच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होतं.
आपली सोय झाली. कसं का ना ह्या जोडीनं आपल्याला मदत केली. आपल्यावर आपल्या दारुड्या भावानं उपकारच केलं होतं. उपकाराच्या ओझ्याचं भान ठेवत तुका मनापासून दोघांना आशीर्वाद देत होता. नानानं तुकादादाला गाडीला बसवलं. तुकादादाच्या मनाची गाडी भरधाव गावाकडे सुटली होती. त्याच्या डोक्यात इंजिनाचं ठोक ठोक आवाज घुमत होतं. तुकानं जुनं इंजिन घेतलं, विहिरीवर बसवलं, वांगी मिरची तंबाटूची रोपं लावली, एकरभर भुईमुग केला. सकू दिवसभर रानात राबायचे. सखूच्या तुकाच्या कष्टाला यश आलं. माळवं जोमात आलं. भुईमुग तरारून आला. आडसाली उसाची लागण केली. इंजान भका भका धूर सोडायचं. दिवसाला दोन अडीचशे रुपयांचं डिझेल लागायचं. पाच लिटरला पन्नास मिली ऑइल घालावं लागायचं. त्याचा खर्च वेगळाच. माळव्याचं आलेलं पैसं तेला मिठाला न डिझेलला संपायचं. हंगाम बघून माळवं लावलं पाहिजे. एखाद्या दिवशी चार पैसे येत्यात. बाजारात माळव्याची आवक जास्त झाली तर माळवं फुका पासरी देऊन माघारी फिरावं लागतंय. भुईमुगाच्या शेंगा किती निघतील त्यावर तुकाची मदार होती. सावकाराचं कर्ज भागवायचं होतं, नानाचं दहा हजार परत करायचं होतं, घर परपंच चालवायचा होता. आठ पंधरा दिवसाला इंजिन हजार पाचशेचं डिझेल खात होतं. तवा कुठं रान हिरवंगार दिसत होतं. रोजच्या खर्चानं तुका घायगुतीला आला होता. सावकाराच्या कर्जाचं त्याच्या वाढत्या व्याजाचा तुका पुन्हा पुन्हा विचार करायचा. टक्कुर खरा खरा खाजवायचा. लईच कर्मना म्हणजे पिंपळाच्या पारावर येऊन बसायचा. मग जगू, म्हादा, सोपाना, नामा पारावर बसून शेतीवाडीच्या गप्पा मारायच्या. कुणी शेतात काय केलंय, कुणाचं पीक कसं आलंय, कुणाचं कसं चाललंय याची कात्याकूट करीत बसायचं. त्यातनं चांगलं वंगाळ का कळायचं. आपण काय केलं पाहिजे हेही समजायचं. गावात शाना सुरता हनुमा मास्तर ॲग्रोविनचा अंक घेऊन यायचा. शेतकरी बांधवांना नवं जुनं सांगायचा, तेवढंच बरं वाटायचं. तुका, इंजनाचा काळ गेला. विहिरीवर मोटार पंप बसव. इंजान चालवायचं म्हणजे हत्ती पोचल्यागत काम हाय. मुलका महागाईचं डिझेल परवडतंय काही? मोठ्या मोठ्या बागायतदारांनी इंजन गुंडाळून ठेवली, तू आपला ठॉक ठॉक इंजन वाजवीत बसलाय. इंजनाच्या खर्चानं मुंडकं वर व्हायचं नाही तुझं, जगू म्हणत होता.
त्याचंही चुकीचं नव्हतं, पण विहिरीवर मोटर पंप बसवायला लाईटीचं डांब कुठं आहेत? कनेक्शन घ्यायचं तर कोटेशन भरा, डांबांचं पैसे भरा, मग नंबर लागेल तेव्हा कनेक्शन मिळवा. आता एवढा उठा रेटा करायला आपला नंबर लागायला निदान दोन वर्ष तरी जातील. तोपर्यंत विहिरीच्या पाण्याकडे बघत बसावं काही? म्हणून खटपट करून कसं तरी जुनं इंजान आणून जुजबी बागायत केली या. खर्चाचा आणि उत्पन्नाचा कसा मेळ लागतोय ते बघायचं. काय हाती येईल ते कष्टानं आलं म्हणायचं, गेलं ते नशिबात नव्हतं म्हणून गप्प बसायचं. तुका म्हणाला. भुईमुग काढल्यावर चार पैसे होते आल, त्याच्यावर मोटर पंपाचं बघ. सोपाननं तुकाला सल्ला दिला. तुकानं भुईमुगाच्या शेंगा काढल्या, तीस पोती शेंगा भरल्या. चार दोन पोती घरात ठेवून बाकीच्या शेंगा आडतीला नेऊन विकल्या. चार हजार रुपये क्विंटलला दर मिळाला. आठ क्विंटल शेंगांची पट्टी बत्तीस हजार रुपये झाली. गाडी भाड आडत हमाली तोलाईत हजार रुपये जिरलं. एकतीस हजार आडत्यात आठ दिवसानं तुकाच्या हात्यावर ठेवलं. मार्केट कमिटीचा नियम सांगतो, चोवीस तासात शेतकऱ्याला त्याच्या मालाचं पैसं द्या. परंतु व्यापारी अडत दुकानदार मार्केट कमिटीचा कायदा बासनात गुंडाळून ठेवत्या ती. शेतकऱ्याची दमचाक करून नाकी नऊ आणत्या ती. कधी दर पाडत्या ती तर कधी माल खराब म्हणून ग्रेडेशनमध्ये मार देत्या ती. शेतकऱ्याच्या मालावर कमिशन मिळवत गब्बर गंड होत्या ती. पंख्याखाली वारा खात शेतकऱ्यांच्या पट्टीवर डल्ला मारत्या ती. उन्हा तानात कष्ट करून पिकवलेल्या सोन्यासारख्या मालाला नाव ठेवत्या ती. लिलाव पुकारत माल पायदळी तुडवत्या ती. तुकानं पट्टी घेतली, सकुला साडी चोळी घेतली, मुलांना कपडं घेतलं आणि तीस हजार रुपये चापून चोपून बंडीच्या खिशात ठेवलं आणि निघाला गावाकडे. नवं लुगडं चोळी बघून सकुला आनंद झाला. पोरं आनंदानं टनाटन उड्या मारू लागली. सकून जेवायला गोडधोड केलं. आपल्या घरात कितीतरी दिवसानं आनंद बघत आहोत असं तुकाला वाटत होतं. पण तुकाच्या मनात मात्र कोणाचं कर्ज भागवायचं याचं थैमान चालू होतं. सावकाराचं कर्ज निम्म अर्ध भागत नाही. नानाचं दहा हजार परत करायचं आहे. मोटार पंपाचं कनेक्शन घ्यायचं म्हटलं तर कोटेशन डिपॉझिट, चार डांबाचं पैसे भरावं लागत्यात. सर्व्हिस कनेक्शनला लई अडचण नसती, पण पोल डांब लागत्यात म्हणल्यावर वायरमन, फोरमन, त्याच्या वरचा साहेब, साहेबाच्या वरचा साहेब, त्या सर्वांच्या पदरात दान टाकावं लागतंय, नाहीतर काय खरं नाही.
वीज बिलात शेतकऱ्यांना सवलत मिळतीया म्हणून जो तो अधिकारी आकडून बसतोय. ज्याचं त्याचं भागवलं म्हणजे हिरवा कंदील मिळतोय. वीज कनेक्शनचं डिपॉझिट भरणं, इलेक्ट्रिक मोटर पंप घेणं, त्याचं लागणारं सामान सुमान वायरिंग सगळं आपल्याला बघावं लागतंय. इलेक्ट्रिक बोर्डाकडे सामान शिल्लक नाही, येईल तेव्हा देऊ, नाहीतर मग विकत घ्या. दुकानदाराचं नाव सांगतो, दुकानदाराकडे केव्हा पण सामान मिळतं, वायरमन सांगायचा. खरं तर शेतकऱ्याच्या कनेक्शन करता मिळणारं साहित्य परस्पर दुकानदाराला विकलं जातंय. तेच सामान दुकानदाराकडून शेतकऱ्यांच्या माती मारलं जातंय. डब्बल झकू लावत्या ती. काय म्हणावं बोलावं तर आपल्या कामात आडकाठी आणत्या ती. आपलं काम खोळंबून ठेवण्यापेक्षा घोरपडी बाय तुझी पाठ मऊ म्हणीत गप्प बसावं लागतंय. वीज मंडळातील लोकांचं जावयासारखं लाड पुरवावं लागत्यात. रोजचं डिझेलला पैसं कुठनं आणावं? त्या परास एकदा पैसं जात्याल, पण मोटारचं बटन दाबलं की फराफरा पाणी येईल. इंजिनाचं हँडल कुठवर मारत बसायचं? सावकार का उपकार करत नाही, त्याच्या पैशाला व्याजाचं मीटर चालू आहे. आड साली ऊस गेला म्हणजे सावकाराचं कर्ज पण भागवू. हा या तीस हजारात कोटेशन भरू, इलेक्ट्रिक मोटर पंप घेऊ, असा विचार करून तुका वीज मंडळाच्या ऑफिसमध्ये हेलपाटं मारू लागला. रानात किती डांब उभं करावं लागतील, अंतर किती आहे, डीपीवर लोड शिल्लक आहे काय, या सगळ्या गोष्टींचा सर्वे करायला वायरमन येतो येतो म्हणत महिना घालवला. साहेब, कोटेशन भरायचं आहे, डिपॉझिट भरायचं आहे, सर्वे करायला वायरमन कधी येणार, त्याचा रिपोर्ट कधी देणार, तोपर्यंत माझ्याजवळचं पैसं संपून जातील, तेवढा सर्वे करायला वायरमनला सांगा की. तुका म्हणाला, होय होय येईल, त्याला पण इतर कामं असत्यात, त्यातून सवड काढून येईल. एवढी काय घाई आहे? आमच्या माणसानं सांगितल्याशिवाय, अंतर सांगितल्याशिवाय मी कोटेशन काढू शकत नाही. तुम्ही वायरमनला भेटा. साहेबानं तुकाला कोलवलं. वायरमन साहेब, तेवढा सर्वे करून सांगा, तुका म्हणाला. वायरमन साहेब तुकाला झिडकारतच म्हणाला, मला तेवढंच काम नाही, बाकीचे अनेक काम आहेत, जमल तवा सवडीनं येतो. वायरमन असंच महिनाभर तुकाला बेजार केलं.
तुका रिकामं हेलपाट मारून उपयोग नसतो या. वायरमनला जपावं लागतंय, त्याला खायला प्यायला घालावं लागतंय, तर मग वायरमन रिपोर्ट देणार. तुका हल्ली जमानाच भूतासारखा पैदा झालाय. त्या त्या भूताला त्या त्या ठिकाणी ज्याचं त्याचं देणं देवावंच लागतंय. कुणाला कोंबडं लागतंय, कुणाला उभं लागतंय, कुणाला आडवं लागतंय, वरनं चहा पाणी करावं लागतंय. पदरचं खायला घालायचं साहेब तुमचंच खरं म्हणत पदरमोड करायची. इच्छा असो अथवा नसो, काय द्यायचं काय घ्यायचं मधलं कनेक्शन वायरमनच जोडतोय. हातचं राखून तो सगळं करतो. माझ्या सल्ल्याप्रमाणे कर. कशाला हेलपाट मारत बसतूस? आम्ही पण तसंच केलं, तू पण तसंच कर, मग कसं काम मार्गी लागतंय बघ. सोपानरावाचं म्हणणं पटत होतं, पण तुकाचं मन धजत नव्हतं. नको तो पायंडा पाडून ठेवला आहे. शेतकऱ्याला कोणी उबदारी येऊ देईना झालंय. नाही होय नाही होय म्हणीत वायरमननं दोन महिने घालवलं. शेवटी काकुळती येऊन तुझं पाय धरतो म्हणल्यावर रिपोर्ट दिला. साहेबानं डीपीवर लोड शिल्लक नाही म्हणत नकार घंटा वाजवायला सुरुवात केली. पण वायरमननं साहेबाला पटवलं तेव्हा कुठं साहेब ठीक आहे म्हणाला. मंजूर करतो, पण सातबाराचा उतारा आणा, टेस्टिंग रिपोर्ट आणा. सातबाराचा उतारा दाखवला तर साहेब म्हणाला, सातबाराकडे बघत बसू का? तुमच्या सातबारावर विहिरीची नोंद केली ती नोंद करून आणा. साहेब खरंच विहीर आहे, पाहिजे तर वायर म्हणला विचारा. असून उपयोग काय, कागदपत्री पुरावा महत्वाचा. साहेबानं कोलदांडा हा घातला. आता पुन्हा तलाट्याकडे हिसकं घालावं लागणार म्हणून तुका तलाट्याकडे गेला. तलाट्याला सांगितलं, सातबाराला विहिरीची नोंद करा. हे मला काय तेवढंच काम आहे वय? तुम्ही विहीर पाडली म्हणून मला काय स्वप्न पडलंय काय? तुम्ही अर्ज द्या. फुकापासरी नोंद करायला कुणाला वेळ आहे? तुम्ही अर्ज वेळेत दिलात असता तर आतापर्यंत नोंद झाली असती. विहिरीची नोंद झाली की बागायत पीक पाण्याची नोंद होते. शेतसारा, रोजगार हमी, शिक्षण कर भरावाच लागेल. कोरडवाहूला माप असतं या, पण बागायत पिकाची नोंद झाली म्हणजे त्याप्रमाणे रोजगार हमी शिक्षण कर बसतोय. ध्यानात ठेवा. या पंधरा दिवसानं. तलाठी म्हणाला, भाऊसाहेब पाच मिनिटांच्या कामाला पंधरा दिवस कशाला लावताय? वीज कनेक्शनसाठी सात बारावर नोंद पाहिजे, त्याशिवाय कनेक्शन मिळत नाही, असं तुका म्हणताच तलाठी भाऊसाहेब म्हणाले, गरज कुणाला आहे, तुम्हाला की मला?
माणूस आमच्याकडे कधी येतोय हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. विहिरीच्या नोंदीचं पाचशे रुपये द्या, नसेल तर या पंधरा दिवसानं, म्हणत तलाट्यानं तुकाला चांगलंच खिंडीत गाठलं होतं. गरजवंताला अक्कल नसते. ना इलाजानं तुकानं पाचशेवर पाणी सोडलं तवा कुठं तलाठी भाऊसाहेबानं सात बारला विहिरीची नोंद धरली. तुकानं वीज मंडळाच्या कार्यालयात वीज मागणी अर्ज दिला तेव्हा साहेब तुकाला म्हणाले, डांबाचे पैसे कोटेशन पंधरा हजार भरा, नंबराप्रमाणे डांब मिळतील. ज्याचा अर्ज अगोदरचा त्याला मंजुरी अगोदर, असा शासनाचा कायदा आहे. इथं काय तुमच्या आमच्या घरचा कायदा नाही. अर्जासोबत कोटेशन भरल्याची पावती जोडावी लागते. वायरमन म्हणाला, डांबाचं किती आणि कोटेशनचं किती, कशाला किती जरा सांगा की राव. मोघम आकडा सांगून चांगलं खोड्यात डांबताय. तुका म्हणाला, वीज कनेक्शन लवकर जोडायचं आहे का? गेले चार दोन हजार रुपये तरी वीस वर्षभर वीज बिल आकारणी येऊ देत नाही. समद साहेबाच्या हातात आहे. उग मोजदाद करत बसताय. लाखाचा बारा हजार करताय तुम्ही. परवा जगून न बोलता पैसे दिलं. दोन वर्ष झालं जगू आकड्यावर मोटर चालवितो या. वायरमन सांगत होता. आकड्यावर चालवणारा मजेत आहे, अधिकृत कनेक्शन घेऊन चालवणारा वीज भरायला अडचणीत आहे. वीज मंडळ तोट्यात चाललंय. कर्मचारी अधिकारी वरच्या कमायावर गब्बर गंड झाल्यात. पगाराच्या दिडकीला हात लावायची गरज नाही. शेतकऱ्यांच्या जीवावर समद्यांचं उखळ पांढरं होतंय. प्रत्येकाच्या बारीक मोठ्या चिमट्याची कळ शेतकऱ्याला सोसावी लागते. अधिकारी पुढाऱ्याला सांभाळत्या ती, बाकीच्यांना गुदगुल्या करून जिरीला आणत्या ती. तुका जाम वैतागला होता. डांब बसवलं, तारा ओढल्या, पण इलेक्ट्रिक मोटार पंप नाही, पेटी नाही. ते असल्याशिवाय कनेक्शन देता येत नाही. म्हणून वायरमन म्हणाला, पेटी बसवा, कनेक्शन जोडतू. तुकाचं जागोजागी पैशा वाचून अडत होतं, नडत होतं. भुईमुगाच्या शेंगा विकून राहिलं पैसं होतं, त्यातून पेटी घेतली, पंप घेतला. इंजिनचा खालचा वरचा पाईप उपयोगाला येत होता. कनेक्शन जुळून दिल्यावर पेटीला हळद कुंकू लावून नारळ फोडला. वायरमनला दक्षिणा दिली. रोजचा होणारा डिझेलचा खर्च वाचला. तुका धावपळीतनं मोकळा झाला.
तुका आडसाली ऊस आहे, ऊसाची बांधणी करतो का नाही? भेसळ डोस दिला पाहिजे. एकरी किमान दहा बारा पोती वरखत रासायनिक खत घातलं पाहिजे, तरच ऊस चांगला येईल. निदान पन्नास साठ टनाचा तरी उतार पडला पाहिजे. निम्म खर्चा अर्चाला गेलं तरी निम्म तरी पदरात पडलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या हाती सगळंच लागत नाही. नामा म्हणाला. पैशा वाचून पावलं पावली नडतंय. खाजं तरी कुठं स्वस्त हाय. पन्नास किलो युरियाला तीनशे चारशे रुपये मोजावं लागत्यात. अठरा सव्वीस सम्राटाला बाराशे तेराशे मोजावं लागत्यात. खतावरची सबसिडी सरकारनं काढून घेतल्यापासून खताचं दर अव्वाच्या सव्वा झाल्यात. खत दुकानदार शेतकऱ्याला मागेल ते मागेल त्या प्रमाणात खतं देत नाहीत. देणाऱ्या खताबरोबर दुसरी चार दोन पोती हलक्या प्रतीची खतं माती मारतात. शेतकरी न्हाय नको म्हणलं तर खत दुकानदार म्हणतात त्या खताबरोबर हे घेतलं तरच खत मिळेल. भुसकापुरी खत दामदुपटीनं गळ्यात घालत्यात, वर्णाने दम देत्यात. जा कुणाकडे तक्रार करायची आहे त्यांच्याकडे तक्रार करा. महिन्याला कृषी अधिकाऱ्याला मलिदा चारतात. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.